फिर जिसने दंगा भड़काया उनके ऊपर कार्रवाई क्या करेंगे आप? पूरी जांच करो. नहीं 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 नहीं, इस हमले से शिवसेना का कोई संबंध नहीं, ये गद्दार सेना ने किया है, इसका कोई शिवसेना से लेना देना नहीं है. फिर आप गृह मंत्री हो ना, डबल इंजन चल रही है ना सरकार, पूरा देश आपके हाथ में है, महाराष्ट्र आपके हाथ में है, उसके बावजूद नागपुर में दंगा कैसे होता है? तो जवाब देना चाहिए उन्होंने.
कुणाल कामरा को लेकर क्या कहेंगे सर? कुणाल कामरा को लेकर अब एक्शन हो रहा है.
कुणाल कामरा ने मुझे नहीं लगता कुछ गलत कहा है. गद्दारों को गद्दार करना ये किसी पर हमला करने की बात नहीं है. जो गद्दार है वो गद्दार है.
पण मुख्यमंत्री
लेकिन सर,
सर, स्टूडियो
एकीकडे
फडणवीस साहब
तोड़ा
म्हणतायत की
कहते हैं
सर,
कामरानी
फडणवीस साहब कहते हैं कि
सर,
स्वतः माफी मागितली
दो
स्टूडियो तोड़ा जा रहा
पाहिजे.
हज़ार चौबीस के चुनाव ने दो हज़ार चौबीस के चुनाव ने ये बता दिया कि असली शिवसेना किसके पास है और कौन
है और आपने सुपारी दी है. सुपारी देने की बात
वो छोड़ो, वो वो नहीं नहीं, वो पूरा गाना आप सुन लो, चाहिए तो आपके पास होगा तो बजा कर दिखाओ.
कौन जो है गद्दार है। चौबीस के चुनाव ने दिखा दिया।
उसी गाने का जो अर्थ है वही तो है.
उद्धव जी, सुपारी की बात जिस तरीके
मुख्यमंत्री म्हणतात कुणाल कामराने माफी मागितली
सुपारी की बात
से कर रहे हैं,
पाहिजे.
नहीं है सर.
उद्धव जी, उद्धव जी, सुपारी की
कुणाल कामराने माफी मागितली पाहिजे.
नाही, कुणाल कामरा जे सत्य आहे ती जनभावना बोललेला आहे आणि असं जर असेल तर तुम्ही सांगा की जो कोणी सत्य बोलेल, सत्यमेव जयते खोडून टाका आणि गद्दारमेव जयते लावा.
बात की जा रही है।
नहीं, लेकिन
उद्धव जी सुपारी की बात कर रहे हैं, अभी शिवसेना के नेता सदन सदन में हंगामा किए, बाहर हंगामा।
नहीं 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 नहीं, इस हमले से शिवसेना का कोई संबंध नहीं, ये गद्दार सेना ने किया है, इसका कोई शिवसेना से लेना देना नहीं है.
नहीं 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 सभा सभागृह
जिस
सर विधान
में
जिसके खून में गद्दारी है वो शिवसैनिक हो ही नहीं सकता.
सर विधान भवन
गद्दारांचं उदात्तीकरण करणारा आणि शिवरायाचा अपमान झालेला झाला असताना गप्प बसेल हा शिवसैनिक असू शकत नाही.
लेकिन सर, देवेंद्र देवेंद्र फडणवीस के बार बार ये कह रहे हैं कि
ठीक है, नहीं, उनकी बात उनके पास, उनकी बात है वो उनके पास, क्योंकि उनको अभी उनके अगर वो गोद में बैठी है तो उनको संभालने के अलावा और क्या करना चाहिए?
सर, विधान भवनात विधान भवनात सगळे
वाघ्या कुत्र्यासंदर्भात
कार्रवाई नागपुर में बुलडोजर की कार्रवाई जो हो रही है, बुलडोजर
खोके भाईच बसलेत असं राज ठाकरे म्हणतायत.
नागपुर में बुलडोजर एक्शन हो रहा है सर, दंगे के आरोपियों पर.
की कार्रवाई नागपुर में हो रही है, बुलडोजर की कार्रवाई नागपुर में।
नहीं, हर जगह एक ही न्याय अपनाओ. फिर फिर जिसने दंगा भड़काया उनके ऊपर कार्रवाई क्या करेंगे आप? पूरी जांच करो और जो भी है उसमें गुन्हेगार करो.
सर, विधान भवनात सगळे
वाघ्या कुत्र्या संदर्भात
पुणे रायगडावरती वाघ्या
खोके भाईच बसलेत असं राज ठाकरे
वाघ्या
कुत्र्याची समाधी हटवण्याची मागणी संभाजीराजेंनी
म्हणतायत.
बघा, मला असं वाटतं की एकूणच याच्या बाबतीत जे कोणी आपल्या खरोखर इतिहास तज्ज्ञ राहिले असतील त्यांची मदत घ्यायला पाहिजे.
केली.
पण जर वाघ्या कुत्र्याची समाधी हा एक वेगळा भाग आहे, पण या राज्यातलं इमान हे उखडून टाकलं गेले हे दिसतंय. कुणाल कामराने व्यंगात्मक गाणं केलं असं मला वाटत नाही, त्यांनी सत्यात्मक गाणं केलेलं आहे. जे सत्य आहे ते त्यांनी जनभावना त्यांनी मांडलेल्या आहेत. आम्ही आज सुद्धा बोलतोय, जे चोरी करतात ते गद्दार आहेत. आणि पहिल्या प्रथम मी महाराष्ट्राच्या जनतेला स्पष्ट करू इच्छितो की काल कामराच्या इथे जी काही तोडफोड केली ती शिवसैनिकांनी केलेली नाही, त्याचा शिवसेनेशी संबंध नाही. ही कदाचित एसंशी गटाने केली असेल किंवा गद्दार सेनेच्या एसंशी गटाने केलेली असेल.
मुळामध्ये हे जे राज्य चाललंय ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शाने चालले की गद्दारांच्या आदर्शाने चाललेलं आहे, हा आता एक सोक्षमोक्ष लावण्याची वेळ आलेली आहे. आणि काल जे भेकड लोक आहेत त्यांना त्या गाण्यावरनं तथाकथित त्यांच्या गद्दार नेत्याचा अपमान झाला असं वाटलं म्हणून तोडफोड केली. हे गद्दार यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा कोरटकर दिसत नाही, राहुल सोलापूरकर दिसत नाही. कोश्यारीने अपमान केला होता तेव्हा कोश्यारींचा निषेध करण्याच्या यांचा धाडस नाही. हे भेकड लोक आहेत आणि गद्दारच आहेत. त्याच्यामुळे कुणाल कामराने काही अयोग्य केले असं माझं मत नाही. कुणाल कामरानी जनभावना व्यक्त केलेल्या आहेत आणि मुख्यमंत्री महोदयांना मी सांगू इच्छितो की न्याय सगळ्यांना सारखा पाहिजे. नागपूरच्या दंगलीमध्ये ज्यांचं नुकसान झाले त्यांना नुकसान भरपाई तुम्ही देणार आहात, तसंच कुणाल कामराच्या स्टुडिओची किंवा तिथे जिथे त्यांनी जो कार्यक्रम केला त्या जागेचं ज्यांनी नुकसान केलं त्याची नुकसान भरपाई त्यांना दिली गेली पाहिजे. आणि हे जे भामटे भेकड गद्दार लोक आहेत ज्यांनी काल ही तोडफोड, ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला चालतो मात्र गद्दाराचा अपमान चालत नाही, त्यांच्याकडनं दाम दुपटीने वसूल करावी.
अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ला, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरचा हल्ला आहे का?
मुख्यमंत्री म्हणताय अभिव्यक्ती वगैरे सत्य बोलणं हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हल्ला होऊ शकत नाही, हे सत्य आहे. आणि आम्ही तर उघड बोलतोय की हे गद्दार आहेत, त्याच्यामुळे हा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आलं कुठे ह्याच्यात?
राहुल सो
आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे गद्दारांच्या बाबतीत कसं काय तुम्ही म्हणता? गद्दारांचं काय, जिथे त्यांनी उघड उघड चोरी केले, सगळं केलेलं आहे, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री किंवा पोलिसांचा दरारा कमी करण्याचं काम हे चाललेलं आहे. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांचं काही या राज्यात चालत नाही, आम्ही वाटेल ते करू शकतो असं दाखवण्याचा हा जो प्रयत्न आहे तो वेळीच चिरडून टाकला पाहिजे.
राहुल
देवेंद्र देवेंद्र
अजितदादा म्हणाले की
सोलापूरकर वरती अजून देखील
फडणवीस बोलतायत.
पोलिसांचं काम वाढेल असं कुठलंही पोलिसांचं काम वाढेल, कायदा सुव्यवस्था बिघडेल अशी कुठलीही कृती करू नये असा सल्ला अजित पवारांनी दिला.
गुन्हा दाखल होत नाहीये.
अजित पवारांना मी धन्यवाद देतो, पण मुळात त्यांच्या आजूबाजूला बसणारी लोकच जर असं काम करत असतील तर पहिले त्यांना आवरलं पाहिजे त्यांनी.
राहुल सोला
देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे की विरोधी बाकावरच्या आमदारांनी देखील कुणाल कामराचं समर्थन केलेलं आहे आणि कुठेतरी सुपारी दिले केलेलं आहे.
मी नाही करत, मी केलेलं आहे ना समर्थन.
सुपारी देऊन कुणाल कामराला
नाही नाही, आता हे बघा, ह्या सुपाऱ्या कोण कोणाला देतं? मग नागपूरच्या दंगलीची सुपारी कोणी दिली होती? औरंगजेबाचा थडगं करण्याची सुपारी कोणी दिली होती? तर या नुसत्या सुपाऱ्या सुपाऱ्या करू नका. दे राज्याची वाट लागत लागत चाललेली आहे आणि गद्दारांचं उदात्तीकरण जर फडणवीसांना मान्य असेल तर मला असं वाटतं देवसुद्धा त्यांना वाचू शकेल की नाही त्यांचं
सर
फडणवीस म्हणतात की
पद,
शिंदे गट
बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा हा एकनाथ शिंदेकडे आहे असं सभागृहात फडणवीस म्हणालेले आहे.
त्यांचं पद हे म्हण
ते म्हणतात स्वातंत्र्याचा स्वैराचार होता कामा नये.
नाही. हे म्हणूनच म्हटलं ना की छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन चालायचा का गद्दारांचा, अनाजी पंताचा वारसा पुढे चालवायचा का संभाजी महाराजांचा, हाच ह्या सरकारला माझा प्रश्न आहे. जर अनाजी पंत त्यांच्यासाठी आदर्श असतील तर त्यांचं वक्तव्य हे मी समजू शकतो.
सर सर सर.
जिस प्रकार से स्टैंड अप कॉमेडियन कामरा, इन्होंने एक गीत के माध्यम से महाराष्ट्र के पूर्व मुख्यमंत्री और विद्यमान उप मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे जी को अपमानित करने का प्रयास किया है। ये गलत है, हम इसकी निंदा करते हैं। ऐसी चीजों को सहन नहीं किया जा सकता। कामरा को मालूम होना चाहिए कि दो हज़ार चौबीस के चुनाव में जनता ने निर्णय कर दिया है कौन गद्दार है, कौन खुद्दार है। और स्वर्गीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाला साहब ठाकरे जी की विरासत ये शिंदे जी के पास है, इस पर जनता की मोहर लगी है। तो कोई स्टैंड अप कॉमेडियन खड़ा रहकर इस प्रकार से उनको गद्दार नहीं कह सकता। जनता ने दिखा दिया, जिन्होंने गद्दारी की, जिन्होंने बाला साहब ठाकरे के विचारों से गद्दारी की, उनको घर भेजने का काम ये जनता ने किया हुआ है। और मैं ये मानता हूं कि कॉमेडी करने का भी अपना अधिकार है, व्यंग कसने का भी अधिकार है। हमारे ऊपर भी चाहे जितना व्यंग कसिए, इसमें कोई किसी को दर्द नहीं है। लेकिन अगर जानबूझकर अपमानित करने का और इस प्रकार से इतने बड़े नेताओं को बदनाम करने का काम अगर कोई करेगा तो मुझे ऐसा लगता है कि उसको सहन नहीं किया जाएगा। उस पर जो भी कानूनन कार्रवाई है वो कार्रवाई की जाएगी.
संजय राऊत आणि आदित्य ठाकरे
नहीं, बिल्कुल कुणाल का कुणाल कामरा, इन्होंने माफी मांगनी चाहिए. वो जिस प्रकार से संविधान का फोटो दिखाकर ट्वीट कर रहे हैं, ये वही लाल संविधान है जो राहुल गांधी दिखाते हैं. ये राहुल गांधी का संविधान जो न राहुल गांधी ने पढ़ा है न कामरा ने पढ़ा है, ऐसे संविधान का फोटो निकालकर आपकी गलती को आप लेजिटिमेट नहीं कर सकते, क्योंकि इसी संविधान ने ये कहा है कि हर एक की स्वतंत्रता ये अक्षुण्ण है, लेकिन उस पर मर्यादा भी है. जब वो दूसरे की स्वतंत्रता पर आक्रमण करती है तो ऐसी स्वतंत्रता पर मर्यादाएं भी आती है. दूसरे की स्वतंत्रता पर, दूसरे के विचारों पर आप आक्रमण नहीं कर सकते. इसलिए राहुल गांधी का संविधान दिखाकर आप अपने कुकर्मों से नहीं बच सकते. स्टँडअप कॉमेडी करण्याचा कोणालाही अधिकार आहे, पण स्वातंत्र्याचा स्वैराचार करण्याचा अधिकार कोणालाही नाही आहे. खरं म्हणजे कामराला हे माहिती पाहिजे की महाराष्ट्राच्या जनतेने दोन हजार चोवीस साली कोण गद्दार आहे आणि कोण खुद्दार आहे हे दाखवून दिलेलं आहे. कोणाकडे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची विरासत गेली हे जनतेने ठरवलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारे खालच्या दर्जाची कॉमेडी करून आणि राज्यातल्या माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री, राज्यातले वरिष्ठ नेते ज्यांच्याबद्दल राज्यातल्या जनतेमध्ये आदर आहे त्यांच्याबद्दल अशा प्रकारचा अनादर करण्याचा कोणालाही अधिकार नाही. हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही जरूर कॉमेडी करा, तुम्ही व्यंग करा, पण जर अपमानित करण्याचं काम जर कोणी करेल तर हे सहन केलं जाणार नाही. हे अतिशय चुकीचं आहे. कामरांनी माफी मागितली पाहिजे आणि ते जे संविधानाचं पुस्तक दाखवत आहेत त्यांनी जर संविधान वाचलं असेल किंवा संविधानाची त्यांना जर माहिती असेल तर संविधानानेच सांगितलेलं आहे की स्वातंत्र्याचा स्वैराचार करता येणार नाही, दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर तुम्हाला अतिक्रमण करता येणार नाही. आणि म्हणून आमची मागणी आहे की त्यांनी या ठिकाणी माफी मागितली पाहिजे.